Hello friends, maths learning हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वर्गमुळातील संख्येच्या गणितीय क्रिया. वर्गमुळात ज्या संख्या असतात त्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार कशा पद्धतीने आपल्याला करता येईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बहुतांश विद्यार्थ्यांना ते कठीण जातं. वर्गमुळातल्या संख्यांची वजाबाकी, बेरीज कशी करायची हे चुकून जातं मुलांचा उत्तर काढताना परीक्षेत. तर सोप्या पद्धतीने आपण इथे बघणार आहोत आज वर्गमुळातील संख्यांची गणितीय प्रक्रिया कशी करायची ते. मग स्टेप बाय स्टेप आपण एक एक बघू. पहिल्यांदा आपण बघणार आहोत बेरीज कशी करायची. वर्गमुळात संख्या दिलेली असेल तर त्याची बेरीज कशी करायची. पहिलं उदाहरण आपण इथे बघू. रूटमध्ये तुम्हाला थ्री दिलेला आहे प्लस रूट थ्री. मग यांची बेरीज कशी करायची? आता बेरीज करताना काय करायचं, रूटच्या बाहेर संख्या दिलेली नाही आहे पहिल्या एक्झाम्पलमध्ये, तर मग जेव्हा रूटच्या बाहेर संख्या नसते तेव्हा तिथे वन घ्यायचा असतो. रूटच्या बाहेर संख्या नसेल तेव्हा तिथे वन घ्यायचा. मग हा वन प्लस वन किती होईल, वन प्लस वन, आणि हा रूटमध्ये दोघीकडे संख्या सारखीच आहे म्हणून हा जसाच्या तसा येईल. इथे सारखी संख्या आहे म्हणून एकच रूट घ्यायचा दोघांचा मिळून. आणि इथं संख्या नव्हती म्हणून वन घेतला आपण. वन प्लस वन टू होतो म्हणून टू रूट थ्री हे आलं तुमचं उत्तर. कोणत्याही रूटच्या बाहेर जर संख्या नसेल तर तिथे वन ही संख्या घ्यायची आहे आणि एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. रूट दोघं बाजूला रूटमध्ये जर सारखी संख्या असेल तर दोघांची मिळून एकच संख्या घ्यायची आहे, त्यांची बेरीज करायची नाही, तर दोघं मिळून एकच संख्या घ्यायची आहे. त्याच्यानंतर सेकंड एक्झाम्पल दिलेलं आहे, इथे टू दिला आहे रूटच्या बाहेर, रूटच्यामध्ये दोघं ठिकाणी फोर आहे. मग याचं ॲडिशन कसं करणार आता, इथे इथे टू आहे, इथं एकही संख्या नाही आहे म्हणून आपण वन घेणार. मग हा टू प्लस वन हा थ्री होतो, दोघं मिळून आपल्याला एकच फोर घ्यायचा आहे, रूट फोर. हे आलं त्याचं आन्सर. आता तिसरं गणित नीट बघा. याच्यामध्ये एका रूटमध्ये फोर दिलेला आहे, एका रूटमध्ये फाईव्ह दिला आहे. रूटच्या बाहेर थ्री आहे, या रूटच्या बाहेर टू दिलेला आहे. मग अशी जेव्हा तिथं संख्या तुम्हाला दिलं असेल, एक एक्झाम्पल तुम्हाला एखादं दिलं असेल तर त्या ठिकाणी या एक्झाम्पलमध्ये कोणत्याही प्रकारची प्रक्रिया होत नाही. हे जसंच्या तसं आन्सर इथे राहील तुमचं three root four plus two root five असंच्या असं येईल. याच्यात कोणतीही बेरीज वजाबाकी काही होणार नाही. जर रूटमध्ये सारख्या संख्या असतील तरच त्याची बेरीज होऊ शकते, पण रूटमध्ये जर संख्या वेगवेगळ्या असतील तर ती दिलेलं इक्वेशन तुमचं एक्झाम्पल जे आहे तेच त्याचं आन्सर असतं, त्याच्यावर कोणतीही तुम्हाला सोडवण्याची गरज नाही आहे.
हे झालं बेरजेचं. आता नेक्स्ट वजाबाकी. मग वजाबाकी कशी करायची? दोघं ठिकाणी सारखी संख्या दिलेली आहे रूटमध्ये. आता वजाबाकी करायची असेल, आपण बघितलं रूटच्या बाहेर संख्या नाही आहे म्हणून तो वन होतो, म्हणजेच काय वन मायनस वन, आणि रूटमध्ये संख्या सारखी म्हणून तो जसाच्या तसा ठेवला इथे. मग वन मायनस वन किती होतो इथे तुमचा? झिरो होतो आणि रूटमध्ये हा टू आहे. पण आता इथे तुमचे काही साईन नाही आहे, प्लस मायनस काही नाही, म्हणजेच काय असतो तो मल्टिप्लिकेशन असतं, म्हणजे zero multiply by root two असतं. मग झिरोने कोणत्याही संख्येला जर तुम्ही गुणलं, गुणाकार केला तर आन्सर तुमचं तिथे झिरोच येत असतं, म्हणून याचं उत्तर काय येईल इथे झिरो येईल. नीट लक्षात घ्या, दोघीकडे रूटमध्ये सारखी संख्या होती, रूटच्या बाहेर वन वन आपण घेतला, कोणतीही संख्या नव्हती म्हणून, मग वन मायनस वन झिरो आला तुमचा. इथं कोणत्याही प्रकारचा मध्ये साईन नव्हतं म्हणजे आपण गुणाकार धरतो तिथे, म्हणून मग झिरोने ह्या रूट टूला जर मल्टिप्लाय केलं तर झिरोच आन्सर येतं. कोणत्याही संख्येला आपण झिरोने मल्टिप्लिकेशन केलं तर आन्सर झिरोच येतं. सेकंड एक्झाम्पल बघू आता इथे. याच्यामध्ये इकडे रूटच्या बाहेर फोर आहे, इथं कोणतीही संख्या नाही म्हणून वन येईल, म्हणजेच काय फोर मायनस वन आणि रूटमध्ये हा थ्री आहे, मग फोर मायनस वन किती होईल थ्री आणि रूटमधला हा थ्री. हे आलं याचं आन्सर. इकडे वन होता, इकडे फोर होता, म्हणून फोर मायनस वन केला आणि दोघं बाजूला रूटमध्ये सारखीच संख्या होती म्हणून एक रूट घेतला, त्याच्यापैकी फोरमधून वन मायनस केला तर थ्री होतो आणि तो रूट थ्री जसाच्या तसा. हे आलं त्याचं आन्सर. मग आता वरच्या जर जसं एक्झाम्पल घेतलं तसंच वजाबाकीमध्ये सबट्रॅक्शनमध्ये पण तसंच सेम एक्झाम्पल जर आलं तुम्हाला की दोघं रूटमध्ये वेगवेगळ्या संख्या आहे आणि रूटच्या बाहेर पण वेगळ्या संख्या आहे, तर मग ते आन्सर जे आहे जो क्वेश्चन असेल तेच त्याचं आन्सर राहील तिथे तुमचं. कोणत्याही प्रकारचं तिथे तुमचं बेरीज वजाबाकी काहीही होणार नाही, जसंच्या तसं आन्सर तिथे येईल. हे झालं बेरजेचं, हे झालं वजाबाकीचं. त्याच्यानंतर एक गुणाकार. मग असं वर्गमुळामध्ये असणाऱ्या रूटमध्ये असणाऱ्या संख्येचा गुणाकार कसं होतो ते आता नीट लक्ष द्या. इथं आता रूटच्या बाहेर संख्या नाही आहे म्हणजे वन येतो, इथे वन येईल. मग गुणाकार करताना कसं करणार, इथे वन मल्टिप्लाय बाय वन, ह्या वन वनचा गुणाकार होईल आणि त्याच्या पुढे मग तुम्हाला आता इथं जरी सारखी संख्या आहे तरी आपल्याला त्याचं मल्टिप्लिकेशन करावं लागेल. Root five into root five.
बेरीज आणि वजाबाकीमध्ये आपण रूटमधल्या संख्येचं करत नव्हतो, दोघांपैकी एक संख्या घेत होतो. पण आता गुणाकारामध्ये तसं नाही आहे. गुणाकारामध्ये सारखी संख्या असेल तरी तिचा गुणाकार करावा लागणार आहे. मग वन मल्टिप्लाय बाय वन किती होतो? वनच होतो तुमचा तिथे. आता रूटमध्ये फाईव्ह आहे म्हणून काय करायचं, हे दोघं रूटमधले एकाच रूटमध्ये घेऊन घ्यायचे. दोघांना रूट आहे म्हणून एका रूटमध्ये दोघं फाईव्ह मल्टिप्लाय बाय इथं फाईव्ह घेतले आणि मग वन मल्टिप्लाय बाय काय येईल इथे, पाच गुणिले पाच पंचवीस होता. हा वन असाही रूटच्या बाहेर असेल तर आपण लिहितच नाही, मग होतो पंचवीस. मग पंचवीसचा स्क्वेअर रूट काय येतो तुमचा आन्सर फाईव्ह. फाईव्ह आलं तुमचं इथे त्याचं उत्तर. मल्टिप्लिकेशन नीट बघा, रूटमध्ये जरी सारखी संख्या असेल तरी तुम्हाला त्याचा गुणाकार इथे करावा लागणार आहे. बेरीज वजाबाकीमध्ये आपण जी संख्या सारखी होती ती तशीच्या तशी एक वेळेस लिहित होतो, पण गुणाकारामध्ये त्याचा तुम्हाला आता इथे त्याचा गुणाकार करून उत्तर काढावं लागणार आहे. सेकंड एक्झाम्पल अजून एक समजून घेऊ. बघा इथे इकडे फोर आहे, इथं संख्या नाही म्हणून वन घेतला. मग लिहिताना कसं लिहिणार, फोर मल्टिप्लाय बाय वन. मग इकडं थ्री आहे, इकडे पण थ्री आहे, म्हणून काय करणार, दोघं थ्री जे आहे ते एकाच रूटमध्ये आपण लिहून घेऊ. मग फोर मल्टिप्लाय बाय वन किती होतो, चार एक चार होतो आणि इथे चार त्रिक तीन त्रिक नऊ, हा नाईन आला. मग आता हा तुमचा फोर इथे बाहेर आहे, पण नाईन काय आता तुमचा कशाचा स्क्वेअर आहे, तर थ्रीचा स्क्वेअर आहे, म्हणून त्याचा स्क्वेअर नाईनचा स्क्वेअर रूट काढला तर थ्री होतो. याचा स्क्वेअर रूट आपण काढला तर मग नाईनचा स्क्वेअर रूट इथं थ्री होतो, म्हणून इथं थ्री घेतला आपण आणि ह्या बाहेरच्या फोरने त्याला मल्टिप्लाय केलं तर चार त्रिक बारा होतात. अशा प्रकारे तुम्हाला हे एक्झाम्पल सोडवता येईल गुणाकाराचं. नीट बघा गुणाकार कसा करायचा ते एक्झाम्पल सोडवता यायला पाहिजे तुम्हाला. त्याच्यानंतर आपल्याला भागाकाराचं एक्झाम्पल घ्यायचं आहे. मग आता भागाकाराचं एक्झाम्पल घेऊन बघू आपण. याच्यामध्ये रूट टू रूट टू दोघीकडे मल्टिप्लिकेशन दिलेलं आहे. आता मग मल्टिप्लाय आपण कशा पद्धतीने करतो, Root two divided by root two हे असं करणार ना. मग आता बे एक बे आणि बे एक बे. आन्सर काय येईल तुमचं? वन. दोघं सारखे म्हणून कट होतील ना, डिवाईडमध्ये कट करतो दोघं सारखे असतील तर. आणि आन्सर काय येईल मग? One. Two one za one, two two za four होतं, पण इथं आता टूच आहे फक्त, म्हणून टू वन जा टू होतं, म्हणून आन्सर तुमचं वन आलं. सेकंड एक्झाम्पलमध्ये बघा, रूटच्या बाहेर थ्री दिलेला आहे, रूटमध्ये सारखी संख्या दिलेली आहे. मग ह्याच पद्धतीने आपण डिवाईड करतो आहे म्हणून ह्याच पद्धतीने लिहायचं. Three root six divided by हा रूट सिक्स इथे. मग आता कसं सॉल्व करणार हे? इथंही रूट सिक्स आहे, इथंही रूट सिक्स आहे, मग दोघं कॅन्सल होतील. आन्सर काय राहतं मग फक्त इथे तुमचं थ्री. खाली अपॉन वन असतो, पण आपण अपॉन वन जो आहे तो लिहित नाही, फक्त वरची संख्या लिहितो. वरच्या बाजूला वन असेल तर लिहावा लागेल, खालच्या बाजूला वन असेल तर नाही लिहिला तरी चालतो. म्हणून इथे फक्त तुमचं आन्सर आलं थ्री. त्याच्यानंतर डिवाईडचं अजून एक एक्झाम्पल बघू. फिफ्टीन रूट ट्वेल्व दिलेला आहे आणि फाईव्ह रूट थ्री दिलेला आहे. मग हे ह्याच पद्धतीने करून घ्यायचं. Fifteen root twelve divided by five root three. मग आता जे रूटमध्ये आहे त्यांचं भागाकार करून घ्यायचा, जे बाहेर आहे त्यांचा भागाकार करून घ्यायचा. मग पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा होतात. आणि इकडं रूटमधला जर भागाकार केला तर तीन एक तीन, तीन चोक बारा होतात. मग राहिलं काय इथे? रूटमधला हा फोर, तीन चोक बारा आले ना, हा रूटमधला फोर इथे रूटमध्ये लिहिला आणि बाहेरच्याचा भागाकार तीन होता म्हणून तो बाहेर थ्री लिहिला. नीट बघून घ्या भागाकाराचं सुद्धा कशा प्रकारे करता येतं. फक्त भागाकाराच्या स्वरूपात मांडून घ्यायचं, सारखे असतील तर कट करायचं आहे आणि उरलेली संख्या जी आहे ती जशीच्या तशी लिहायची. रूटमधल्याचा भागाकार रूटमध्येच करायचा आणि ती जे आन्सर येईल ते रूटमध्येच लिहायचं. बाहेरच्या संख्येचा भागाकार बाहेर केल्यावर जे आन्सर आलं ते बाहेर लिहायचं. अशा पद्धतीने तुम्ही वर्गमुळातल्या संख्येचा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे सोप्या पद्धतीने इथे असं करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.